नमस्कार, मी प्रशांत लीला रामदास, नवी दिल्लीचा प्रतिनिधी आहे. काल राजधानी दिल्लीमध्ये जो लाल किल्ल्याच्या बाजूला असलेल्या मेट्रो स्टेशनच्या दरवाजा क्रमांक 1 आणि 4च्या दरम्यान जो बॉम्बस्फोट झाला, त्या संदर्भात अनेक महत्त्वाची माहिती, अनेक महत्त्वाचे धागेदोरे हे दिल्ली पोलिसांच्या हाती लागलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, काल सोमवार होता आणि सोमवारच्या निमित्ताने लाल किल्ल्याचा परिसर हा नेहमी बंद असतो. आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियानुसार देशातील प्रमुख जे स्थळ आहे, पर्यटन स्थळ आहे, ते सोमवारी बंद असतात. तरीसुद्धा लाल किल्ला बंद असताना लाल किल्ल्याची पार्किंग का उघडी होती? जर पार्किंग उघडी होती तर कोणाच्या माध्यमातून त्या I-20 गाडीला प्रवेश मिळाला, याची माहिती आता राजधानी दिल्लीमध्ये जो बॉम्बस्फोट झाला तो तपासाचे नवीन नवीन जे आयाम उघडत आहे त्यामध्ये आता तपासण्याची प्रक्रिया प्रारंभ झालेली आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलच्या वतीनं या संपूर्ण घटनाक्रमांची माहिती घेतली जाते. पण दुसरीकडे जर पार्किंग बंद होती तर कोणाच्या इशाऱ्यावर I-20ला पार्किंगमध्ये प्रवेश मिळाला याचा देखील लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न होतोय. याच्या निमित्ताने एक प्रश्न उपस्थित राहिलेला आहे की जर पार्किंग बंद असते, आपल्याला माहीत असेल देशात अनेक पार्किंग जे आहे या सरकारी असतात किंवा खाजगी असतात. राजधानी दिल्लीमध्ये असलेली ही पार्किंग जी आहे ही दिल्ली महानगरपालिकेच्या माध्यमातून चालवली जाते. या पार्किंगसाठी नियम असा आहे की ज्या दिवशी ही पार्किंगमध्ये जर गाडी जर ठेवायची असेल तर ज्या दिवशी लाल किल्ला बंद असतो त्या दिवशी या पार्किंगमध्ये प्रवेश दिला जात नाही. तसंही या पार्किंगमध्ये मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये असलेल्या अनेक व्यापाऱ्यांच्या गाड्या असतात. त्या गाड्या साधारणतः जर बघितलं तर सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवसांमध्ये साधारणतः इथे गाड्या आणल्या जात नाही. पण महत्त्वाचं म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवसात मोठ्या गाड्या इथे असतात. कारण की साधारणतः सोमवार जर बघितलं तर सोमवारी इथे गर्दी असते लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये, कारण की हा संपूर्ण परिसर बंद असतो. पण जर बघितलं तर सध्या उत्तर भारतामध्ये लग्नाचा मोसम सुरू आहे किंवा लग्नाचा हंगाम सुरू आहे, त्यामुळे या भागामध्ये स्वस्तामध्ये लग्नाचे कपडे मिळतात, लग्नाचा दस्ता मिळतो, बस्ता मिळतो, अशा प्रकारची माहिती आणि अशा प्रकारची ओळख या चांदणी चौक परिसराची आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं इथं बस्ता खरेदी करण्याकरता आणि लग्नाचे कपडे खरेदी करण्याकरता मोठ्या संख्येनं देशभरातून लोक इथे दाखल होत असतात. कालही जर बघितलं तर साधारणतः जेव्हा या भागात प्रचंड गर्दी असते त्याच वेळेस हा स्फोट झालेला आहे. साधारणतः 6:30 ते 7च्या दरम्यान हा स्फोट झाल्याची माहिती आहे आणि यासाठी 3 तास त्या पार्किंगमध्ये I-20 या गाडीने तिथे वाट पाहिलेली आहे. साधारणतः 5:30च्या दरम्यान ही गाडी लाल किल्ल्याच्या परिसरात, म्हणजे जिथे दिल्ली मेट्रोचं गेट आहे 1 क्रमांकाचं, तिथेही दाखल झालेली आहे. दरम्यानच्या काळात जर आजूबाजूला बघितलं तर अनेक ज्या दिशेने जिथे स्फोट झाला आहे ही दिशा जेव्हा आपण लाल किल्ल्याकडून इंडिया गेटकडे येतो किंवा लाल किल्ल्याकडून दर्यागंजकडे येतो त्या दिशेवरती हा स्फोट झालेला आहे. आणि त्याच्या उजव्या बाजूला जे जैन मंदिर आहे त्या जैन मंदिरात जर बघितलं आपण तर त्या जैन मंदिरामध्ये असलेला काचाचा दरवाजा जो आहे तो कार्यालयाचा तो देखील फुटला होता. याचा अर्थ असा होतो की हा एवढा भयानक स्फोट होता आणि ज्या पद्धतीनं माहिती मिळते की साधारणतः या स्फोटानंतर कुठलाही जमिनीला गड्डा पडला नाही आहे, कारण की स्फोट जो आहे तो वरच्या दिशेने झालेला आहे, त्यामुळे हा स्फोट पडला नाही असं साधारणतः संशोधक किंवा विश्लेषक या जे संरक्षणात्मक विश्लेषक आहेत ते सांगतात. पण या सगळ्या याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे की सोमवारी जर आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियानुसार जर इंडिया गेट जसं बंद असतं तसंच लाल किल्ला देखील बंद असतं. दिल्लीतील अनेक प्रमुख स्थळ असो, इंदिरा गांधी एक सफदरजंग लेन रोड असो किंवा मग राष्ट्रीय संग्रहालय असो, यासारखे सर्व जे आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या माध्यमातून कुतुब मिनार असो, हे सगळं बंद असतं. जर लाल किल्ला बंद होता, लाल किल्ला बंद असताना लाल किल्ल्याची पार्किंग कोणी उघडली आणि उघडली तर याला या गाडीला 3 तास ही गाडी तिथे वाट पाहत होती, कोणाचं लक्ष गेलं नाही का, कारण की या भागात प्रचंड पोलीस बंदोबस्त असतो. कारण की यापूर्वी देखील 2000 सालामध्ये इथे स्फोट झाला होता, त्यामुळे ती मोठी सुरक्षा व्यवस्था असते. लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये जर बघितलं आपण, लाल किल्ल्याच्या आतमध्ये लष्कराचं कार्यालय आहे, त्यामुळे लष्कराच्या जवानांची ये-जा या परिसरात असते. असं असताना इतकी या प्रकारची काळजी का घेतली नाही आणि जर स्फोट झाला इथे तर या स्फोट झालताना ही गाडी इथेपर्यंत पोहोचली कशी, हे देखील अनेक प्रश्न जे आहे हे अजूनही अनुत्तरित आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ज्या पद्धतीनं माहिती मिळते, साधारणतः आर्किओलॉजी सर्वेच्या नुसार जर सोमवारी लाल किल्ल्याचा परिसर बंद होता, लाल किल्ल्याचा परिसर बंद असताना ही पार्किंग कोणी उघडली हा यक्ष प्रश्न आहे. आणि या दिशेने आता तपासाची दिशा आहे. दिल्ली पोलिसांचे स्पेशल सेल या निमित्ताने संपूर्ण याच्यामध्ये तपासणी करत आहे आणि सोबतच डंप डाटा जो आहे, साधारणतः जर बघितलं तर बदरपूर बॉर्डरचा डंप डाटा, त्यानंतर चांदनी चौकमधला डंप डाटा, त्यानंतर पार्किंगमधला डंप डाटा, लाल किल्ल्याच्या परिसरात असलेला डंप डाटा, हे सगळे डंप डाटा जो आहे, जो एकत्रित संपूर्ण माहिती आहे ते त्याचं विश्लेषण सध्या सुरू आहे. या डंप डाटाच्या माध्यमातून एक प्रकारे जे संपर्कात फोन होते, जे दूरध्वनी संपर्कात होते, त्याची सर्व माहिती घेतली जात आहे. या संपूर्ण घटनेमध्ये साधारणतः 9 जणांचा मृत्यूमुखी नाहक मृत्यूला पुढे जावं लागलेलं आहे. 21 जण जखमी आहे. राजधानी दिल्लीतील जे JP Narayan रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये या सगळ्या रुग्णांना दाखल केल्याची माहिती पुढे आलेली आहे. पण प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे की जर लाल किल्ला बंद होता तर पार्किंग का उघडी होती? धन्यवाद.